नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्यात किरकोळ बाजारात कांदा 70 ते 80 रुपये प्रति किलो या दराने विकला जात होता. मात्र या चालू आठवड्यात किरकोळ बाजारात कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. किरकोळ बाजारात कांद्याचे बाजारभाव तब्बल 100 रुपये प्रति किलो पर्यंत पोहोचले आहेत. यामुळे मात्र सर्वसामान्य नागरिकांची डोकेदुखी वाढत आहे. यामुळे सर्वसामान्याचे महिन्याचे स्वयंपाकघरातील बजेट आता वाढले आहे. मित्रांनो, स्वयंपाकघरातील बजेट कोलमडल्यामुळे सर्वसामान्य गृहिणीमध्ये सरकारविरोधात नाराजी देखील वाढत आहे. दुसरीकडे कांद्याचे दर घाऊक बाजारात देखील वाढले असल्याने याचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे. मित्रांनो, बाजार अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार कांद्याचा जुना साठा आता संपुष्टात येत आहे. तसेच दुसरीकडे नवीन लाल कांद्याची आवक देखील फारच मर्यादित आहे. पावसाळी कांदा पिकावर खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीचा विपरीत परिणाम झाला असून यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील हवामान बदलामुळे कांद्याच्या उत्पादनात घट आली असल्याने सध्या कांद्याचे दर तेजीत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय, परंतु खरीप हंगामातील कांदा उत्पादित करण्यासाठी शेतकऱ्यांना अधिकच खर्च सुद्धा करावा लागत आहे. मित्रांनो, यामुळे वाढीव बाजारभावातून फक्त शेतकऱ्यांना झालेले नुकसान भरून काढता येणार आहे. या वाढीव बाजारभावांचा फारच मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही असे मत शेतकरी व्यक्त करत आहे. शासनाच्या काही धोरणामुळे देखील शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला दर मिळतोय. मित्रांनो, याआधी शासनाने कांदा निर्यातीसाठी निर्यात शुल्क लावले होते, पण आता हे निर्यात शुल्क कमी करण्यात आले आहेत. एवढेच नाही तर कांद्यासाठी लागू असणारे किमान निर्यात मूल्य देखील हटवण्यात आले आहे. मित्रांनो, याचाच परिणाम हा बाजारभावावर दिसत आहे. त्यामुळे सध्या कांद्याचे दर 5 ते 6 हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले आहेत. सरासरी बाजारभाव देखील 4 ते 5 हजार रुपये प्रति क्विंटल दरम्यान नमूद केले जात आहे. मित्रांनो, विशेष बाब अशी आहे की काही तज्ज्ञांनी आगामी काळात बाजारभाव आणखी वाढणार आहे अशी आशा व्यक्त केली आहे. येत्या काही दिवसांनी कांद्याचे दर 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जातील असे म्हटले जात आहे. तथापि आगामी काळात कांद्याचे दर खरंच 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचणार का हे पाहण्यासारखे ठरणार.